सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपण चौऱ्याहत्तर जळगाव, पूर्वीचे चौधोत्र्याचे जवळगाव या गावी आलेलो आहोत. इथे आश्रममध्ये आपल्याला अनेक ठिकाणचे महत्त्वपूर्ण विशेष नमस करण्यासाठी उपलब्ध आहे. या चौऱ्याहत्तर जळगावाचा जो उल्लेख आपल्याला लीळाचरित्रामध्ये आढळून येतो, प्रामुख्याने चौधोत्र्याचे जवळगाव असा उल्लेख तो येतो. काही लीळामध्ये हा उल्लेख आपल्याला आलेला आढळतो. त्यामधली जी एक लीळा जी आहे ती औसाच्या संदर्भामध्ये आहे, ती आपण थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. औसा भिक्षेला जात असताना हातपाय वगैरे धुवून जात असत, धुतलेले वस्त्र, ज्याला धूत वस्त्र असा शब्द आलेला आहे, स्वच्छ कपडे घालून जात असत, टिळा रेखत असत. त्या पूर्वील नाथ संप्रदायाच्या अनुयायी असल्यामुळं त्यांच्या काही प्रमाणात काही गोष्टी त्यांच्या शिल्लक होत्या आणि त्या अशा पद्धतीने भिक्षेला जात असत. एक दिवशी भगवंत त्यांना निरूपण करतात की अशा पद्धतीनं आपण भिक्षेला जाऊ नये, हे कार्य जे आहे हे सामान्य स्त्रियाचे आहे. आणि स्वामींच्या या बोलण्यावर त्या प्रचंड नाराज होतात. त्यांना असं वाटतं की त्या म्हणतात की बा मी दीक्षिताची कन्या आहे, उपासनीयांची सून आहे, मला नाथपंथाचा उपदेश होता पहिले, मी चतुर्वर्णी भिक्षा करते, पाणी भात खासे असे, आणि असे असताना मला सामान्य स्त्रियेचं उदाहरण दिलं आणि त्या प्रचंड आणि उदास होतात. आणि त्या त्या उदासीन अवस्थेमध्ये त्या या चौधोत्र्याच्या जवळ गावाला निघून जातात. आणि तिथे गेल्यानंतर आता रागारागात तर निघून गेले, आपण तिथे गेल्यानंतर रात्री त्यांना स्वामींना आता पूजाअवसर चालू असेल, सर्व भक्तिजन पूजाअवसरामध्ये सहभागी झाले असतील, त्या आनंद घेत असतील आणि ते आठवत दुःख करत होत्या. सकाळी त्या उठतात, अर्ध्या रस्त्यात येऊन बसतात, तिथेही त्या दुःख करतात, स्वामींचा पूजाअवसर आठवतात. आणि अशा प्रकारे तीन दिवस तो क्रम त्यांचा चालू होता. चौथ्या दिवशी भगवंत विहरणासाठी त्या दिशेने जातात आणि तिथे गेल्यावर नाथोबांना म्हणतात की तुम्ही औसाला बोलावून आणा, त्या अभिमानी आहेत, त्या येणार नाहीत. आणि मग नाथोबा जातात. गेल्यानंतर त्या अर्ध्या रस्त्यातच औसा त्यांना बसलेल्या दिसतात, तिथे त्या दुःख करत होत्या. नाथोबाला पाहिल्यानंतर त्या रडू लागल्या आणि मग नाथोबा त्यांना म्हणतात की तुम्हाला गोसाव्यांनी बोलावलं आणि त्या येतात. स्वामींना त्यांना पाहिल्यानंतर स्वामी स्वतः त्यांना सामोरं जातात, त्या श्रीचरणा लागतात आणि दुःख करत म्हणतात की स्वामी जगन्नाथा, स्वामीचीनी जाणे स्वामीचीनी येणे, बापुडा दुखिया होत असे जी केही न पाठवावा.
यावर सर्वज्ञ त्यांना म्हणतात की तुम्हाला आम्ही पाठवलं नाही, तुम्हीच गेलात की. आणि मग प्रभू त्यांना निरूपण करतात. अशा पद्धतीनं या चौऱ्याहत्तर जळगावाच्या संदर्भामध्ये काही अजूनही काही लीळा आहेत. त्यामध्ये एका लीळेत असा उल्लेख आहे की वामदेव यांचे शिष्य चौधोत्र्याच्या जवळगावा असती. एका ठिकाणी असा उल्लेख आहे की महादाईसा आणि उमाईसा दादोसा ते भेटाव्या चौधोत्र्याच्या जवळगावा गेली. अजून एक औसाची दुसरी लीळा आहे, त्याच्यामध्ये आऊ येळा वृधा उतरणी अंबभोजन स्वीकार, अशा पद्धतीनं काही लीळामध्ये या गावांचा उल्लेख आहे. तिथे आज आश्रम आहे. अनेक महत्त्वपूर्ण विशेष या आश्रमामध्ये उपलब्ध आहेत. नमस्कार करण्यासाठी आपण एकदा अवश्य या आश्रमास भेट द्यावी. दंडवत प्रणाम.